Aai Recipe मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना झटपट पातळ पिठलं बनवणार आहे भाताबरोबर खाण्यासाठी. मग आम्ही हे पिठलं घेतले अर्धी वाटी आणि कोथिंबीर घेतली आहे, सात आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, एक कांदा घेतलेला आहे, हळद घेतली आहे, मीठ घेतले आहे आणि जिरे घेतले आहे आणि तेल आहे आणि पाणी लागणार आहे. बस एवढंच साहित्य लागणार आहे आपल्याला झटपट पातळ भाताबरोबर पिठलं करण्यासाठी. कधी कधी आपल्याला वेळ नसतो ना, तर तेव्हा आपल्याला हे पटकन आपण अशा पद्धतीने करू शकतो. आता फर्स्ट आपण आहे ना तव्यामध्ये आहे ना कांदा टाकणार आहोत. तर कांदा टाकत आहोत. हे माझ्या आईचं आहे ना फेवरेट पिठलं असायचं, कारण आई नेहमी माझी आहे ना दुपारच्या वेळेत अशी करायची पटकन. तर आपण कांदा भाजून घेऊया. कांदा भाजलेला तर यामध्ये आपण मिरची ॲड करूया. ज्याला जसं पाहिजे तिखट तसं ते भातावर घेण्यासाठी आपण करत आहोत. आता मिरच्याबरोबर आपण ह्याच्यामध्ये काय टाकणार आहोत, एक चमचा जिरं टाकायचं. तर ह्याच्यामध्ये डायरेक्ट आपण हळद आणि मीठ टाकत आहोत. ओके, हे आता हळूहळू ह्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला पाणी ओतायचं आहे. ओके, आता हे पाणी ओतले तर ह्यामध्ये आपण जे पीठ प्लेटमध्ये काढून ठेवलं ना ते ह्यामध्ये थोडं थोडं असं टाकायचं आणि मिक्स करायचं. काही लोकं काय करतात, टोपामध्ये पातळ करतात, पीठ एकदम पूर्ण मॅश करतात आणि ते त्यामध्ये टाकतात. पण माझ्या आई जे करायची त्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवते. थोडं आणखीन पीठ टाकूया. मी जसं घट्ट होईल तेवढं थोडं पाणी ओतायचं यावर, म्हणजे हे घट्ट होत नाही. आपल्याला पातळ करायचं नाही ग्रेव्हीसारखं. आपल्या अंदाजाप्रमाणे आपल्याला किती पातळ हवं आहे, कारण आपण कसं वरण कसं करतो त्याप्रमाणेच आहे हे.
यातल्या पिठाच्या गाठी पूर्ण अशा ओढायच्या. झटपट बनणारं आणि गरम गरम हे भाताबरोबर खाता येतं. आणि हे करण्यासाठी याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं, याला कडू द्यायचं. बघा हे सगळं मस्तपैकी मॅच झालं आहे. यात एक पण गाठी अशी ठेवायची नाही. आणि हे गरम गरम भाताबरोबर गरम गरम भात आणि गरम गरम हे पिठलं. कधी उशीर झाला काय झालं तर माणूस हे बनवून खाऊ शकतं, पटकन होणारं. आता याच्यामध्ये फक्त आपल्याला काय करायचे, हे बघा याच्या पिठाचे पूर्ण गाठी हे झालेले आहेत, त्याला कडू द्यायचं. सगळे आपल्या या मिरच्या आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला आता कोथिंबीर टाकायची आहे. मस्त झाले. आता याला एक उकळी येऊ द्यायची आणि नंतर आपण तव्यातून आपण पातेल्यामध्ये काढू शकतो. कोणाला पातेल्यात करायचं असेल तर पातेल्यात करू शकतात. माझ्याही तव्यामध्ये करायचे म्हणून मी पण तव्यामध्येच केलं. याला आपण एका पातेल्यामध्ये भांड्यामध्ये काढायचं. एक उकळी आले की मस्तपैकी आपलं पिठलं रेडी झालेलं आहे. हे बघा किती मस्तपैकी झालेलं आहे, मस्त एकदम मस्तपैकी झालेलं आहे. आता आपण हे भांड्यामध्ये काढूया. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत बघत राहा माझं चॅनेल. आणि अशाच पद्धतीने बनवत राहा. पिठलं रेडी आहे. आता आपण एका पातेल्यामध्ये काढूया. हे बघा किती छान झालेलं आहे. जेवताना जरी आपल्याला जरा नंतर हवं असेल तर नंतर गरम पण सुद्धा आपण करू शकतो, कारण आपण पातेल्यामध्ये काढून ठेवलेलं आहे. ओके, जेवताना पटकन आपण गरम केलं, भाताबरोबर खाल्लं, होऊन जातं. मस्तपैकी पिठलं झालेलं आहे, झणझणीत मस्तपैकी. तुम्ही पण अशा पद्धतीने करा आणि खा आणि माझ्या चॅनल सतत बघत राहा.